नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते कारल्याची रेसिपी. रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघू आपण. रेसिपीसाठी इथं मी 3 ते 4 कारले स्वच्छ धुवून घेतलेले. एक छोटी वाटी शेंगदाणे, अर्धी एक वाटी खोबरं बारीक तुकडे करून घेतलेले खोबऱ्याचे काप, 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर थोडी जास्त घेतली आणि 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ, जिरे, हिंग, हळद, मिरची पावडर, मीठ आणि कारले आता मी मधोमध चिरून घेते. कारले जर निबर असतील तरच बिया काढायच्या, कवळे असेल तर बिया काढायची काही गरज नाही, तसेच घ्या. एक छोटी वाटी शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे सगळं बारीक मिक्सरला वाटून घेते मी. शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, अद्रक सगळं मिक्सरला मी बारीक वाटून घेतलं. इथं मसाला आपल्याला किती पाहिजे तेवढाच घ्यायचा. चमचा इथं बेसन पीठ घेतलेलं आहे ते पण टाकून घेते. मोठा एक चमचा लाल मिरची पावडर आणि हळद. चवीनुसार मीठ. सर्व मसाला मी थोडंसं तेल टाकून एकजीव करून घेते. कारल्यामध्ये मसाला भरून घेते मी. या मसाल्यामध्ये तुम्ही लिंबू नाही तर आमचूर पावडर पण टाकू शकता, कारल्याला छान चव येते. मी या भाजीमध्ये थोडा गूळ टाकणार आहे म्हणून मी लिंबू नाही पिळला. तेल तापत ठेवलं इथं. तेल चांगलं तापलं, आता याच्यात अर्धा चमचा जिरे आणि हिंग टाकून घेते. कारले सोडून घेऊ.
आता हा राहिलेला मसाला वरून टाकून घेते. कारले आणि मसाला थोडासा 2-3 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेते, मग पाणी टाकते याच्यामध्ये.
2 ते 3 मिनिटं झाले, इथं मसाला चांगला कारल्यामध्ये वाफून घेतलाय. तेल टाकते, पाणी टाकून घेते. आता मीडियम गॅसवरच आपल्याला आहे ना एक 10 ते 15 मिनिटं कारले शिजवून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकते मी.
इथं कारल्याची भाजी प्लेटमध्ये काढून घेते मी. कोथिंबीर टाकून घेते वरून. तयार आहे इथं कारल्याची भाजी. कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.